संदीप डोंगरे यांची S R F T I Kolkata येथील प्रतिष्ठित फिल्म रिसर्च फेलोशिपसाठी निवड करण्यात आली आहे.
सोलापूरच्या संदीप डोंगरे यांची Satyajit Ray Film and Television Institute अर्थात S R F T I Kolkata येथील रिसर्च फेलोशिप प्रोग्रॅमसाठी निवड झाली आहे. S R F T I ही माहिती आणि प्रसारण मंत्रालय, भारत सरकार अंतर्गत कार्यरत एक नामांकित शैक्षणिक संस्था आहे. ही फेलोशिप सहा महिन्यांची असून संपूर्ण भारतातून केवळ तीन संशोधकांची अत्यंत कठीण निवड प्रक्रिया आणि संशोधन प्रस्तावाच्या आधारे ही निवड करण्यात आली आहे. संदीप डोंगरे यांचं संशोधन हे सोलापूर एक बहुभाषिक शहर आणि इथं प्रदर्शित केले जाणारे चित्रपट, सिंगल स्क्रीन थिएटर्स आणि प्रेक्षक अभ्यास याच्यावर आधारित असून सोलापूर शहर हे चित्रपटाचा सांस्कृतिक वारसा म्हणून अभ्यासलं जाणार आहे. मार्च दोन हजार चोवीसमध्येही त्यांची S R F T I Kolkata आयोजित आंतरराष्ट्रीय सिनेमा क्युरेशन कार्यशाळेसाठी देशभरातून निवड करण्यात आली होती. त्यांच्या अभ्यासाची मुख्य दिशा भारतीय चित्रपटाचा इतिहास, चित्रपट अभ्यास, सिने संस्कृती आणि वारसा, माध्यम अभ्यास या विषयाशी संबंधित आहे. सध्या संदीप डोंगरे हे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातून पी एच डीचा अभ्यासक्रम पूर्ण करतायत. याआधी नुकताच त्यांनी अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातून मास्टर्स ऑफ व्हिज्युअल आर्ट्स अभ्यासक्रम पूर्ण केला आहे. ही फेलोशिप त्यांच्या शैक्षणिक आणि संशोधन प्रवासातील एक महत्त्वपूर्ण टप्पा असणार आहे.